पॅनल क्रमांक 30, वार्ड क्रमांक 113, 115, 114 या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि सर्व इथले लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आज नांदिवली येथील बामनदेव देवस्थान येथील रस्त्याचं सीसीचं काँक्रिटीकरणाचं काम आजपासून सुरुवात होते. मनापासून मी सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की सतत आणि सतत इथल्या परिसरातल्या नागरिकांसाठी आपल्याला काय देणं आहे, त्यांच्या काय गरजा आहे या ओळखून सतत या महापालिकेच्या माध्यमातून असेल, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून असेल, आमदार राजेश मोरे साहेब यांच्या माध्यमातून असेल, सतत पाठपुरावा करून हे कामं हे सर्व लोकप्रतिनिधी करून घेतात. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन.